नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मी तुमचा लाडका विक्की भालेराव. आज एकोणावीस तारीख आहे आणि आपण आज सगळं तयारी करतोय. सगळं आज आवरायचं आहे आपल्याला. आज आजपासून आपली हॉटेल बंद होतीये, त्याच्यामुळं शक्यतो हा माझा शेवटचा व्हिडिओ असू शकतो. आणखी आता मधले जे भांडे वगैरे जे आहेत, मधला जो सेटअप जो आहे तो सगळा आपण आवराआवरी करणार आहोत. आणखी बाकीचे जे आपले आणखी जे कामं जे आहेत ते सगळे कामं आपण करणार आहोत. तरी पण मित्रांनो फार वाईट वाटतंय, कारण खूप जीव लावला होता मी माझ्या हॉटेलला आणि आज अशी बंद करायची वेळ आली म्हटलं तर देव न करू अशी वेळ कोणावरती यावं. त्याच्यामुळं मला असं वाटतंय की आता मला जे होतं चांगल्यासाठीच होतं. आवराआवरी चालूच आहे. आणखी तुम्ही बघू शकता किती एकदम भयान कंडिशन झालेली आहे. असं सगळं असं स्वस्त पडलंय, असं सगळं असं नाराज झाल्यासारखं झालंय, मन असं ते खूप कन्फ्यूज झालंय, असं खूप सुधरत नाहीये. त्याच्यामुळं आणखी मला असं वाटतं आज माझी हॉटेल बंद पडायचं कारण म्हणजे माझा मूर्खपणाच आहे, कारण मी व्यवस्थित लक्ष दिलं असतं तर असं झालं नसतं असं म्हणता येईल. परत हॉटेल लाईनमध्ये मित्रांनो, याच्यानंतर तुम्ही कधीही भविष्यात हा धंदा करायचा म्हटला किंवा हे स्टार्टअप स्टार्ट तुम्हाला करायचा असेल तर स्वतःच्या हिंमतीवर करा, कधीच कोणाच्या भरोश्यावर करू नका, जेणेकरून भविष्यात तुम्हाला त्रास होईल. तसंच मी चुकलोय, कारण मी तर छोटा एक सेटअप असता तर मी एकट्याने हँडल केला असता, पण आता ही फार मोठी हॉटेल असल्यामुळं खाली वर माझी खूप फजिती होते. आता ही बघा बाहेर दाबेलीची गाडी, आपली बाहेरची दाबेलीची गाडी आणि आतमध्ये हे, तर त्यासाठी मला कामाला मॅक्झिमम एक दोन दोन जण तर माझ्या हाताखाली मला कसे पण पाहिजेत. तर कोणी असलं नाही तर खूप फजिती होती. माणूस धावपळ करून करून किती करणार, एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस, म्हणजे कसं माणसाला असं वाटतं की बाबा एक दिवस दोन दिवस करू, पण माणूस चौथ्या पाचव्या दिवशी खूप थकून जातो. त्याच्यामुळे माणसाकडनं ते शक्य होत नाही. जेणेकरून गरजू माणसं आताच्या काळामध्ये भेटणं शक्य नाही आहे. राजेशनी माझ्याकडनं भरपूर उचल घेतली होती. आता फॉर एक्झाम्पल बिचाऱ्याची काही चूक नाही आहे, कारण त्याला गरज होती, तर पैसे मागितले, मी त्याला दिले, पण त्यांनी पण मला भरपूर कामासाठी सतवलेलं आहे, भरपूर काम केलं नाही. त्याच्यामुळं मला असं वाटतं की भविष्यात मी जसं चुकलोय तसे आणखी दुसरं दुसरं कोणी चुकायला नाही पाहिजे. त्याच्यामुळं मित्रांनो कधीच तुम्ही कोणाच्या भरोश्यावर कुठला व्यवसाय करू नका, जेणेकरून भविष्यात आपल्याला त्रास होईल, भविष्यात आपल्याला कुठल्या गोष्टीचं आणखी नुकसान होईल. असे निर्णय तर मुळीच घेऊ नका. चला आता आवरावरी करू.